हा
हा? <laughs>
ॲक्शन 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 ॲक्शन. हा
तर नमस्कार मित्रांनो, मी खूप लांबून आली आहे तुमच्या आमच्या लाडक्या जानूआईला भेटायला. आम्ही दोन दिवस इथे मुक्काम केला आहे, कारण आमचं थोडंसं काम होतं त्यासाठी. तर अ, दोन दिवस आम्ही जेवलोच आहे, पण आज आई मच्छी फ्राय फेमस इथलं मच्छी फ्राय ती बनवणार आहे आमच्यासाठी.
त्याला पुन्हा कर शेवटला.
तर ती कशी बनवते, काय बनवते ते मी इथे इथून शिकून जाणार आहे आणि ती माझ्या घरी करणार आहे. आणि मी असाच व्हिडिओ बनवून मी आईला दाखवणार आहे की, पण ती टेस्ट करायला नसणार तिथे, पण मी टेस्ट करून तिला सांगणार आहे की कशी झाली आहे म्हणून.
नाही बी झाली तरी टेस्ट झाली म्हणून मला सांगायची.
<laughs> नक्की नक्की.
हा हा नाही तशी होणार की बघून गेल्यावर माणूस करत या.
हम्म.
हम्म हम्म बरोबर ना.
नाही असं नाही हा. बघून गेल्यावर त्यांना काय काय टाकलं काय काय नाही, मग आपण बी काय काय टाकायचं का?
हा.
ही
काय काय टाका आपण, काय काय टाकायचं?
हां, तोवर मसाला लावूस तर तोवर कडे ठेवा वर तेल तापतंय तोवर.
ते ही नाही आणलं का ग? घरा तरी आणायचा.
ओ नको आहे
आणले की
आणलाय?
ते हॉटेलसारखं नको आहे आपल्याला करायचे.
नको आहे. अरे लय चांग.
ते आणलंय की ती काय म्हणते ती लाल पावडर,
मी पेस्ट आणली ना ती.
हा हा
मच्छी फ्राय आणलाय ना मसाला.
हम्म.
बरं ठेवा.
ते तसलं हॉटेलसारखं मधलं खायचं नसते, तर गावठी तडाखा द्यायचा असते कडकड कडकड असे खाताना खाताना ते कसे वार वाजले पाहिजे कुरुम कुरुम.
मच्छी फ्राय.
अगं बाय त्याच्यात कर की तसंच.
हम्म.
टाकू का हळद मीठ लावू का मग माल मसाला?
तर आणखीन आमच्या सोबत आहेत मच्छी फ्राय खाण्यासाठी स्पेशल आपले तुमचे आमचे लाडके, अं, त्यांना आपण लाडके तर म्हणू शकतो, पण ते तुमची ओळख त्यांना बघायचं आहे का तुम्हाला एकदा? त्यांचा मुकडा दाखव. ए, तुमचा मुकडा कसा आहे हे बघा, त्यांचा मुकडा असा आहे बघा हे.
हं झालं.
सोन्याचा मुकडा.
सोन्याचा मुकडा.
हा हाय की काहीतरी गाणं, सोन्याचा तुकडा सुंदर मुकडा.
नाही नाही हम्म
हा ए अगे सांग की इकडे तू काय टाकायला लागलीस तिकडे?
अरे हो की तेल टाकायले बाबा.
हे बघू शकता मित्रांनो,
तिकडं आई तेल टाकत्यात, मी आता हळद आणि मीठ मसाला
हा तेवढं तेवढं तेल टाकलंय.
आता मस्तपैकी तेलात तळायचंय.
अं, ही अं, काय लाव घेते, अं, हळद आणि मीठ मिक्स करून घेते आधी, आणि नंतर त्याला पुन्हा
बास का?
काय पुन्हा काय
बाल मसाला टाकायचा.
माल मसाला पुन्हा.
माल आणि मसाला.
आता हात लावायचे म्हणल्यावर आता लय अवघड आहे, आता काटे लय टोचते त्याचे.
काय काटे ठेवलेच नाही, त्याचं सगळं फ्रेश केलं मी.
बोल काय की लवकर भूक लागली मायला, म्हणलं झालं असेल ना.
बाया मला वाटलं तरी कवा येतील आमच्या कमरात लाकडं घालायला येरवाळी.
तुम्ही कपडे कुठे तुमचे?
आ टेकले नाही तर तवर.
उकरायचं तुटून ते दिले सोडून.
सदा तरी कसं आहे बाबा, खाय खाय आणि
आधी काय लावलं ते आता हळद मीठ.
हळद आणि मीठ लावायले
हाडात जाय. घरी खंडीचं मन जाय ना लांडीचं.
लय काटे टोचते त्या माशाचे.
वा बाबा नाजूक बिजली.
झोपती का त्याला तेवढा आहे सदा हागली तर दोबर जगली ह्यालाच म्हणते तर.
हा चिला प्या की काटे टोचते त्याचे निभारचे का
हो ग, पण तरी काढलंय की त्याच. उग म्हणलं बाई त्याला
शुभम बरोबर.
धरा हळद टाका.
अर्थ जोडला म्हणून मी बी दिला त्याला परगडा.
त्यांना काय अर्थ जोडायचं तर दुसरं काय बोलायचं का?
मला पाणी पाहिजे.
ए अभी क्या अभी उधर अभी क्या अभी हो ना.
आई
बडबडा कुठे आहे माझा काळा?
आई.
त्या तिकडं बघ,
आ?
आ
त्या त्या बांबूवर बघ
आई
आ
टाकलेला होता तिकडं.
क्या बोला तूने?
आ होय.
ह्याचं काय भा भाकर भाज घ्यायचं काय याचं मध्ये मध्ये
मच्छीची वाट बघतोय खायला खाऊ भेटते.
मच्छीची वाट बघते.
गप की रे बाबा.
सकाळी नाही का केला काय नाश्ता बिष्टा बाबा?
नाश्तात मच्छीवर आहे.
बरं बरं बसा मग दाताचं पाणी गिळीत.
ते गाईच्या गोट्यामध्ये साठा का नाही मोठा करून ठेवला ती, कारण की
होय
पाणी
भरतायत आणखी पडून दिली नाही, एकदाच भर पाडायची.
होय,
मासे खायच्या आधी माश्याकडे बघून जे पाणी तोंडाला सुटतंय त्यानेच पोट भरतंय. खायचं लांबच राहिलं. चला घ्या तिकडं.
ते काय धुणं नाही.
धुणं नाही मला बी समजत आहे, पण ते मीठ ही मध्ये कसं जाईल माशाला.
सगळं ज- मुरलं पाहिजे की तुम्हाला खायला चव तरी आली पाहिजे.
आता माहिती आहे त्याला ते सगळा मसाला लावून का नाही एक दहा ते पंधरा मिनिटं असं सुकाय ठेवावं लागतंय, पण आपल्यापाशी तेवढा वेळ नाही, कारण की आता टाईम झाला अकरा बारा वाजले तर आपल्याला सगळ्याच्या पोटामध्ये भुकाच्या कवळे का नाही काव काव लागलेत करायला.
घ्या ना घालून, घ्या ना घालून घ्या.
होय,
हा का?
भुकाचे कावळे आणि कावळ्याची भूक काव काव करायली.
कावळ्याची भूक आपलं भुकाची कावळा कावळा आवळा.
कारण मला माहिती होतं ते लवकर सुकणार नाही म्हणून ती गिरवी मसाला आणला ती फ्रायचा, म्हणजे लवकर ते आखून धरते आणि मच्छी फ्राय पण चांगली होती.
बर
बरं
आता टाकू का मसाला?
टाका आवला आवला लय माणसं लागले तर दाताचं पाणी गिळायला.
घ्या मसाला घ्या. आता तो मसाला
थांब आता ऋतुजा करते सगळं आली.
आणि
तुम्ही सगळं साईडला
आई हा
आल्या होय आयत्या पिठावर रिगुट्या वाढायला. या या म्हणा, या या करा.
तिकडे तिकडे बघ आता कशी करते बघ.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
बरं सांगा, तुम्हाला खायचंय ना?
लढलो. हम्म बस.
लढलो आम्ही जिंकलो.
काटेच्या वाटावाने
अगं तोंडानं सांगून
मी आता सुहाना मसाला टाकलाय, घरकुल टाकले, लाल चटणी टाकते, लाल लाल जरी जात आणि त्याच्यात हात कशी घातला.
लाल लाल मिरची, लाल लाल मिरची.
बाबा थोडे कमी घाला मिरची, नाही तर दुसराच खेळ व्हायचा.
हिरवी हिरवी मिरची, लाल लाल टमाटा.
नाही नाही,
तिखट
काय त्याला
तेलामध्ये
नसेल लागत,
म्हणते
मिरची तळून निघायचीत ना माझ्या ते.
निघून जाते.
जानूच
आतमध्ये जाऊन बसते.
नको वरी टाकू, गरम व्हायले आता त्याला. श- ही बी टाकली रग आधीच.
लाल लाल टमाटर, हिरवी हिरवी मिरची, मी तुझा परशा, तू माझी आरची, असा इशारा.
हा ते तसं होतं तिचं जानूचा डायलॉग होता ते.
हा का? आरचीचं कोण आहे मग? नाही जाऊन द्या.
ती काय आरची
कुठे
अगं बाई, अगं बाई,
आरची? अय्यो हा
लाजली लाजली
नको लाजायचं.
अगं लाजायला पाहिजे.
अरे माझ्या ह्याच्यामध्ये कपडे कुठे ठेवले?
हो मग तर म्हणलं की मग त्याला म्हणते ना नको का लाजायचं,
हा,
लाजायला पाहिजे,
ला
लाजायला तर पाहिजे की.
पण लाज हसायला नाही यायला पाहिजे, म्हणजे दुसऱ्याला तुम्हाला यायला पाहिजे.
लाज ते आहे ना, लाज ना लजन बांधलाय बोजा.
हो लाज लावीन मुळा चावी.
काय झालंय?
कपडे कुठे ठेवलेत माझे?
कसले कपडे आता
कसले आहे का मग इथं हे तरी सांगा.
कपडे म्हणा माझे टी शर्ट कुठे?
काय
जा तिथं गठुडा आहे बांधून ठेवलंय मग बॅ ते टेबलावर आण सोडून. नाही का त्याच्यात का नाहीत कपडे त्याच्यात मग मी त्यात नाहीत जणू कपडे, मला बी काय माहित नाही पण मी बघितले नाही.
अहो मग घरी असते ना. कसले शर्ट आहे ते तरी सांगा.
तर आता पार्ट वन मध्ये फक्त काय दाखवायचं आपल्याला माहिती आहे का, हे माल मसाला लावलेला कसं काय केलंय हे फक्त बोललेले.
एक पांढरं शर्ट होत, हे तर शर्ट आहे की रे. ती बघ आता ही सा टाकलंय
आणि सेकंड पार्टमध्ये काय दाखवायचंय, तळलेले कुरकुरीत मासे पुन्हा बसून खायलेले असे चावून गिळायला लागलेले, इथे पुन्हा बाकी सगळं वेगळं दाखवायचे.
काटे टोचत नाही तुम्हाला?
ही टी शर्ट. हा
काटे यांना टोचत नाही?
जायचं होतं ना.
ती वय जुना घातला.
लागली तर
हां नाही काय करत नाही त्याची.
धुवायचं नाही ती नाही
चांगलं आहे की मी घातलं होतं रात्री म्हणते हे झालं.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे की लागली.
होय का?
आले तुफान किती
मला दाद्यानं धुवाय टाकायले होते मग.
त्यांच्या अंगातून कस्तुरीचा वास येतोय, कस्तुरीचा.
जिद्दना तोडणी
हो ती म्हणलं अगं आई धुतलेला आहे म्हणून त्यानं तिथं काढून ठेवलं.
आता बाबा
आग इकडे कामाचं बोला का, इथं तुम्हाला कशाला बसविलंय?
अरे बाबा चालू आहे की तुमचं काय खाय खाय आणि हाडात जाय तरी सदा खा सगळेजण उचला एक एक.
माशाला पाहून माहिती करा. माझी आई रडती
एखाद्या दिवशी कच्चेच
ए असं बस की.
माशाला पाहून
द्यायची पाळी आहे.
ए गड्या असं बस
आले मासे जवळ
कच्चेच मासे द्यावे लागते एखाद्या दिवशी, दिसायला आकार नाही.
हो
खायला घेऊन
आणि ते तर खरं होताना करूच तर दम नसतो.
दमन धीर तर नाही माय आणू शिजूस तर दम हाय पर नेऊस तर दम नाही म्हणले आहे.
आले मासे जवळ खायला घेऊन.
खायला घेऊन
बघ की दम किती गणा यांचा.
बड
अरे बाची
माणसाच्या माग उग तगादा लावलेला
हट बच्ची. अरे
ए काय म्हणा उरक पटकन भूक लागली.
गपायचा तिकडं उग
माझी आई रडती
कच्चेच खाऊ घालावं ह्यांना.
रासाऱ्या जागायचं आणि इदुळवर झोपायचं म्हण की अजून ही कर ती कर जा खा जा तिकडं चटणी पाट्यावर.
कपाळ
भाकर भाज घे
परत मला पाय चळायला लागले.
भाकर भाजी नाही रे भिकार
डोसक्यात
तू चालवत गांग्या गेलीच की तिथं.
डोळ्यात औषध टाकायचं होतं की मग ते.
हो किती हाय सगळं ध्यानात असतंय
कोणती गंगी?
ते फडफड फडफड होते की डोळे, मग सकाळी अजून होतय.
मी. हा फडफड द काय माया दयाची दगा देऊन जायची ह्यालाच म्हणते.
डोळे माझे फडफड व्हायला लागले. लागा देत नाही.
धिंगाणा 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 ना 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 दाना ना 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 नि ना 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 नि ना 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 नि ना होतंय होतंय ना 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 नि ना नि ना
नाही पण ते आज माझा उपान आहे की काय तर
ना नि ना नि ना.
तिथं लय भूक लागली काही काही.
हा त्याच्यामुळं बरोबर चालू आहे.
ते गाण्याचा ताल आणि तोंडाची चाल का नाही आता ती बदलायला लागली, पण ती आता जरा थोडा आणखी वेळ आहे त्याला.
हाताची आग उठली माझ्या आता लय हाताची आग.
तेवढं ते राहू दे बाई जानूला
काहीतरी डायलॉग हा
दाना ना नी ना दाना ना नी ना ही लाईन घे.
मुरगुड्या तळून ठेवायचं पण ठेवायचं कारण
ही लाईन वेगळी.
बघा आता लागला ह्याला माल माशा.
माशाचे काटे पाहून
मा माश्या ह्या चिक चिला कशी फ्राय करून द्यायची.
ए बरं थांब, ए थांब. आतलं बागेश्वरला विचार काय म्हणलं होतं, इथं आली दोन दिवस राहिली आपल्या घरी, मग तिला कसं वाटलं कसं नाही.
ओ my अगं तुला कसं वाटलं कसं नाही आता कुठून आलीच शेगाव काय माहिती काय त्या गावात.
What's your experience? Yeah. काय?
ह्या शेगाव धुळे
Yes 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 yes.
Bye येत नाही तर गप असा एवढा कशाला लांब जा.
Cut cut.
मना वाटतंय की जरी बी नाही आलं तरी तोत्र बोबड काहीतरी
हम्म
बरं ते येऊ दे कुठून बी आली गाडी ना मग मस्तपैकी बसून.
बर बरं आली गाड्या बरं तुला कसं वाटलं माय खेड्यात येऊन आमच्या इथं कसं नाही लेकरा बाळा तुला काय काय वाटलं कसं कसं वाटलं ही खरं खरं अंतकरणातून सांगायचं.
काय वाटलं तुम्हाला? हम्म
मायचान
नाही तर हवा तिथं वेलनाच आहे फुकारीच आहे.
काय वाटलं काय तुम्हाला? म्हणजे ठीक आहे, वाटलं काय तुम्हाला?
न ग बा तिला कशाला पाहुण्या माणसाला बेल ना फुकार हे सांगायला काय फरक आहे आपल्याला.
तू तसं म्हणलीस ना मग अंतकरणा तू सा नाही तर
सांग सांग
हो सांग
<laughs>
आणि ते पावडर कसं टाकायचे? ते पावडर नाही
ते पावडर आता प्लेटमध्ये का नाही पाय हे करायचं असं
पाणी करायचं.
नॉर्मल पाणी.
आता मला ह्याची दोन ह्याची भाजी करून दे ना चुटकून खातो.
नाही बा ते राहू दे ते जानूला ठेवू दे हो तिकडं.
सगळंच कसं खायचं
लेकरायचे तर विचारच नाही तो.
हो त्याला काय
काय करायचं असं म्हणून राहिले.
लेकरायला काय लेकरायच्या काय पायानं वागायचंय का त्याला कोण आले
गिलास मी पाणी देऊन करू.
पाणी आहे का?
हम्म झालं जमतंय जुळलंय.
पाणी आहे का? पाणी इथं
हे काय जार आणला एवढा मोठा भरून? हा पुढं
आणलाय आणलाय
हं, सांगा ना कशी दिसते मी, असं लगेच म्हणायचं.
नऊवारी साडी.
ए अभि हकीत आहे.
मी कशाला आरशात पाहू ग, असं म्हणायचं.
हा मी तर दात बी घासले नाही, काहीच केलं नाही त्यानं तर.
मी कशाला
तसंच आहे.
तो येत पण नसतो, त्याला आवडत नाही.
मासे खाऊ ग
हा हा
काटा टोचून.
ते उठलाय, त्याला झोका ए त्याला ए त्याला झोका द्या.
हा, लवकर लवकर. हा, झाले एक नऊ मिनिट दहा.
आता अशा खाली कसं राहायचं लेकरू आपल्या.
लय आठवत इथं नाही का?